छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन. शंभूराजे विरुद्ध aurangjeb या संघर्षात जंजिऱ्याच्या सिद्दीची उडी. 50 marathe घेऊन कोंडाजी जंजिऱ्यात घुसले. जंजिराच उडवून देण्याचा डाव, पण ऐनवेळी घात झाला. काय घडले, कसे घडले? पन्हाळावीर कोंडाजींची अखेरची मर्मभेदी शौर्यगाथा तुम्ही कधीच ऐकली नसेल अशा दुर्मिळ माहितीसह सादर, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवस्वराज्याच्या शत्रूंच्या गडकोट किल्ल्यांना बेधडक भिडणाऱ्या अनेक महापराक्रमी स्वराज्यवीरांच्या मध्ये एक चमकणारे नाव आहे कोंडाजी फर्जंद. पण एका बटकीमुळे या कोंडाजी फर्जंदांचा शिरच्छेद झाला होता. तरीही कोंडाजींच्या त्या प्राणार्पणाला एक झळाळणारे कोंदण लाभले होते. त्यांच्या अत्यंत धाडसी, बुद्धिमान आणि गुप्त अशा शत्रूचा अचूक मर्मभेद करणाऱ्या योजनेचे आणि स्वराज्यासाठी केलेल्या सर्वोच्च त्यागाचे. 300 एकराहून जास्त आकाराचा, प्रचंड विस्ताराचा, बलाढ्य आणि हजारो aadilshahai सैनिकांनी भरलेला panhalagad कोंडाजी फर्जंदांनी फक्त 60 मावळे सोबत घेऊन एक अफलातून युक्ती योजून किल्लेदाराला ठार मारून जिंकला होता. कसा ते आपण सविस्तर पुराव्यानिशी या आधीच्या भागात पाहिलेलेच आहे. कोंडाजी फर्जंदांचे ते धाडस जसे अफाट होते, तसेच आणखीन एक भयंकर धाडस कोंडाजींनी त्यानंतर केले होते. पण त्या घटनेचा शेवट अत्यंत अनपेक्षित आणि दुःखद असा झाला होता. कोंडाजींना त्यांचा प्राण गमवावा लागला होता. कोंडाजींची ती अफाट धाडसी कामगिरी होती सिद्दींचा सुप्रसिद्ध आणि अजिंक्य मानला जाणारा जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी. कोंडाजी फर्जंद सिद्दीचा जंजिरा किल्ला काबीज करताना वीरगती पावले हा ढोबळ इतिहास काही इतिहासप्रेमींना माहिती असतो. पण आजच्या या भागात तो इतिहास तर आपण सर्व बारकाव्यांच्या सह जाणून घेणार आहोतच, पण त्याचबरोबर आजपर्यंत अपरिचित राहिलेली आणि अत्यंत महत्त्वाची अशी दुर्मिळ माहिती सुद्धा या भागातून आपल्यासमोर येणार आहे. ती म्हणजे कोंडाजी फर्जंदांचे त्या गुप्त योजनेमधील दोन साथीदार कोण होते, कोंडाजींनी त्या योजनेसाठी किती माणसे बरोबर घेतली होती, ती गुप्त योजना काय होती आणि ती नेमकी कुठे ठरली होती याची माहिती आजवर कुणीही मांडलेली नाही. आता ऐतिहासिक घटनांच्या पार्श्वभूमीसह आणि तत्कालीन महत्त्वाच्या कारणांसह कोंडाजींची ही दुसरी शौर्यगाथा तुमच्यासमोर सादर करतो. शककर्ते छत्रपती shivajimaharaj चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती दिनांक 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर निधन पावले. जव्हार, रामनगर, साल्हेरपासून थेट तामिळनाडूतील तंजावरपर्यंत पसरलेल्या विस्तीर्ण अशा शिवस्वराज्याची संपूर्ण जबाबदारी आता केवळ 23 वर्षाच्या शंभूराजांनी हाती घेतली. युवराज शंभूराजे आता छत्रपती sambhajimaharaj झाले.
तिकडे उत्तरेत दिल्लीला असलेला aurangjeb शिवरायांच्या मृत्यूची बातमी कळताच मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करण्याची स्वप्ने पाहू लागला. पण त्याला जबरदस्त असा धक्का दिला त्याच्याच मुलाने म्हणजे शहजादा अकबराने. अकबराने थेट औरंगजेबाच्या विरुद्ध बंड पुकारले. राजपूतांचा मोठा पाठिंबा अकबराला मिळताच aurangjeb धास्तावला. नेहमीप्रमाणेच औरंगजेबाने एक अत्यंत कुटील डाव टाकून बऱ्याचशा राजपूतांना अकबरापासून फोडले. झाले, आता अकबराची पाचावर धारम बसली. अजूनही काही राजपूत अकबरासोबत होते, पण aurangjeb आता आपल्याला जिवंत सोडणार नाही हे अकबराला कळून चुकले होते. त्याने आपला जीव वाचवण्यासाठी महाराष्ट्राची वाट धरली आणि आता तो थेट छत्रपती शंभूराजांच्या आश्रयाला आला, त्यांच्या संरक्षणाखाली आला. अकबराला आश्रय देणे म्हणजे औरंगजेबाचे प्रचंड आक्रमण जाणून बुजून ओढवून घेणे आहे हे शंभूराजांना माहिती होते. पण औरंगजेबाच्या त्या आक्रमणाचे दडपण घेण्याऐवजी शंभूराजांनी अकबराला उघडपणे आश्रय देऊन थेट औरंगजेबालाच उलट आव्हान दिले. जून 1681 मध्ये अकबर शंभूराजांच्या आश्रयाला आला आणि मागोमाग 3च महिन्यात शिवस्वराज्य संपवून अकबराचा सुद्धा काटा काढण्यासाठी aurangjeb स्वतः दिल्लीहून महाराष्ट्रात यायला निघाला. 13 नोव्हेंबर 1681 रोजी aurangjeb बुऱ्हाणपूरला पोहोचला. मराठ्यांच्या स्वराज्यावरील आक्रमणासाठी त्याने सोबत घेतलेल्या सैन्याची संख्या होती 3 ते 4 लाख घोडदळ आणि 4 लाख पायदळ सैन्य. 8 लाखाच्या या अफाट मोगली सेनासागराचा लोंढा पुढच्या 2-3 महिन्यातच आपल्या स्वराज्यात घुसणार याची कल्पना शंभूराजांना होतीच. पण त्याची कसलीही धास्ती न बाळगता शंभूराजांनी एक अत्यंत महत्त्वाची मोहीम हाती घेतली. ही मोहीम होती जंजिऱ्याच्या सिद्दीला त्याच्या अभेद्य अशा जंजिरा किल्ल्यासह कायमचा नेस्तनाबूत करण्याची. शंभूराजांच्या त्या निर्णयामागे 2 कारणे होती. अत्यंत बलाढ्य, बळकट आणि लढाऊ अशा जंजिरा किल्ल्याच्या आधारावरच सिद्दीची वळवळ थेट शिवरायांच्या काळापासून सुरूच होती. दंडाराजपुरीच्या खाडीच्या तोंडावर भर समुद्रात असलेला जंजिरा हेच या सिद्दींचे मर्मस्थान होते, एक अभेद्य असे कवच होते. त्या बळावर siddi कोकण किनारपट्टीवर वाटेल तसा हायदोस घालत होता. आणि हा siddi शिवरायांच्या काळापासूनच मराठ्यांचा अगदी कट्टर शत्रू होता. हे होते पहिले कारण. आणि दुसरे तत्कालिक कारण घडले ते असे, बुऱ्हाणपूरपर्यंत आलेला aurangjeb आता नक्कीच मराठ्यांचे राज्य संपवणार अशा खात्रीने सिद्दीने 1681 सालच्या डिसेंबरच्या सुरुवातीला मराठ्यांच्या मुलखावर हल्ले चालू केले. नागोठणे आणि आपटे ही शहरे सिद्दीने लुटून जाळली. पाठोपाठ चेऊलच्या उत्तरेकडे असलेल्या मराठ्यांच्या मुलखामध्ये प्रचंड अत्याचार करीत लूट जाळपोळ करून अनेक लोक सिद्दीने पकडून कैद करून नेले. सिद्दीचा हा मुजोर मस्तवालपणा समजताच छत्रपती शंभूराजे संतापले. 1681 सालच्या डिसेंबर महिन्याच्याच अखेरीस 20,000चे सैन्य घेऊन छत्रपती शंभूराजे दंडाराजपुरीच्या भागात आले.
जंजिऱ्याच्या सिद्दीला कायमचा धडा शिकवण्याचा निश्चय करून दंडाराजपुरीला शंभूराजांनी सैन्याचा तळ ठोकला. लष्करची छावणी दंडाराजपुरीला पडली. औरंगजेबाचा मुलगा अकबर यावेळी शंभूराजांच्या सोबत होता आणि आणखीन एक अमोघ अस्त्र शंभूराजांच्या बरोबर होते, ते म्हणजे पन्हाळा वीर कोंडाजी फर्जंद. दंडाराजपुरी हे गाव जंजिरा किल्ल्याच्या अगदी समोरच किनारपट्टीवर वसलेले आहे. इथे मराठ्यांच्या 20,000 सैन्याच्या आगमनाने वातावरणात प्रचंड ताण निर्माण झाला होता. युद्धाची धुमश्चक्री आता कधीही चालू होऊन रणकंदनाचा भडका उडणार होता. पण siddi मात्र आपल्या अजिंक्य जंजिरा किल्ल्याच्या भरोशावर तसा निर्धास्तच होता. जोपर्यंत जंजिरा आपल्या कब्जात आहे तोपर्यंत आपल्या सत्तेला मरण नाही अशी सिद्दीची पक्की खात्री होती. आणि सिद्दींचा तो जंजिरा किल्ला हेच शंभूराजांचे मुख्य लक्ष होते. पण जंजिऱ्यावर प्रत्यक्ष हल्ला चालू होण्यापूर्वीच एक वेगळाच डाव कोंडाजींनी शंभूराजांच्या समोर मांडला. हा डाव तसा शिवछत्रपतींनी अनेक वेळा यशस्वीपणे अंमलात आणलेला होता. हा डाव म्हणजे थेट उघड आक्रमण करण्यापेक्षा किंवा करण्याआधी गुप्त योजना आखून अनपेक्षितपणे शत्रूच्या ताब्यातील गड अचानक छापा घालून हल्ला करून जिंकण्याचा. 1670 साली तानाजी मालुसरेंनी सिंहगडावर असाच छापा घातला होता, पण आता तानाजी नव्हते. त्यानंतरचा असाच अचाट आणि अफाट पराक्रम केला होता कोंडाजी फर्जंदांनी. फक्त 60 मावळे घेऊन 300 एकराचा अफाट विस्ताराचा आणि बलाढ्य पन्हाळा किल्ला कोंडाजींनी हातोहात एका रात्रीतच जिंकला होता. हे कोंडाजी आता शंभूराजांच्या बरोबर होते आणि जंजिऱ्याला तसाच फास लावायचा निश्चय कोंडाजींनी केला होता. शंभूराजांनी सुद्धा कोंडाजींच्या त्या योजनेला तत्काळ संमती दिली, कारण कोंडाजी म्हणजे अशा प्रकारच्या सर्जिकल स्ट्राईकचे जणू स्पेशालिस्टच होते. अगदी बिकट, अवघड, अशक्य कामगिरी पत्करावी आणि यशस्वी करून दाखवावी तर ती कोंडाजींनीच, हे शंभूराजांना सुद्धा माहिती होते. इथून पुढे आता आपण कोंडाजींच्या त्या धाडसी गुप्त योजनेची हकीकत पाहणार आहोत दोन महत्त्वाच्या वर्णनांमधून. एक वर्णन आहे मल्हार रामराव चिटणीस यांनी लिहिलेल्या छत्रपती संभाजी महाराजांचे चरित्र या बखरीमधील. आजवर हीच कोंडाजींच्या जंजिऱ्यावरील छाप्याबद्दल माहिती सांगणारी एकमेव हकीकत म्हणून प्रचलित होती. अनेक अभ्यासक चिटणीस बखर 1810 साली लिहिलेली आहे, त्यातील माहिती खरी कशी मानायची, जंजिऱ्यावरच्या त्या छाप्याचा दुसरा पुरावा काय आहे असा प्रश्न उपस्थित करायचे. पण आज आपण या भागात हीच हकीकत सांगणारा दुसरा एक महत्त्वाचा पुरावा पाहणार आहोत. हा पुरावा म्हणजे तळागड किल्ला ज्या गावात आहे त्या तळागावातील कुमाजी जान प्रभू यांच्या घराण्याच्या दप्तरातील एक कागदपत्र आहे. चिटणीस बखरीमधील कोंडाजींच्या हकीकतीला भक्कम दुजोरा देणाऱ्या या कागदपत्रामधील हकीकतीमुळे कोंडाजींच्या त्या पराक्रमाविषयी शंका घ्यायचे कारणच आता उरत नाही.
तळागावच्या प्रभू घराण्यातील त्या हकीकतीचे महत्त्व म्हणजे कोंडाजींच्या त्या गुप्तकटातील दोन साथीदारांची नावे आपल्याला यातून कळतात आणि त्याचबरोबर हा गुप्त बेत कुठे ठरला ते नेमके स्थान सुद्धा आपल्याला कळते. आणखी महत्त्वाची बाब म्हणजे ते गुप्त बैठकीचे ठिकाण आज सुद्धा अस्तित्वात आहे. त्या दोन हकीकतीमधून कोंडाजींनी आखलेल्या त्या भयंकर जीवघेण्या पण मर्मभेदक अशा बुद्धिमान गुप्त डावाची हकीकत आपल्यासमोर येते ती अशी. जंजिऱ्यासाठी जी योजना मनाशी ठरवून कोंडाजी फर्जंदांनी शंभूराजांची भेट घेतली. त्यानंतर कोंडाजी फर्जंद यांनी आपण जंजिरे येथे जाऊन फितूर करतो असे म्हटल्यावरून रवाना केला. म्हणजे शंभूराजांनी कोंडाजींना रवाना केले. पुढे कोंडाजींनी काय केले तर जंजिऱ्यात घुसण्यासाठी काय युक्ती करावी आणि यासाठी मदत कुणाची घ्यावी याचा शोध सुरू केला. यावेळी तळागावचे कुमाजी जान प्रभू यांना कोंडाजी भेटले. जंजिरियावर एल्गार होतो म्हणून आला. त्यावर कुमाजीने कोंडाजीशी राजकारण केले की जंजिरा घेण्याची एक तजवीज आहे. एक जीवास 50 माणूस, लोकांच्या bataki त्यास कबिले द्यावे आणि जंजिरा पलोन गेलेसे करावे आणि ते जाऊन चाकर राहतील आणि जंजिरा काबीज करीतील. ऐसी तजवीज कोंडाजी, शेषोपंत आणि कुमाजी ऐसे रामेश्वराचे देवळात बैसून केली. कोंडाजींच्या त्या धाडसी योजनेमध्ये मदत करणाऱ्या दोन महत्त्वाच्या व्यक्ती म्हणजे तळागावचे कुमाजी जान प्रभू आणि शेषोपंत. कुमाजी प्रभू राहत असलेले तळा हे गाव जंजिरा किल्ल्यापासून जेमतेम 35 किलोमीटर अंतरावर आहे. कुमाजी हे इथले स्थानिक असल्यामुळेच कोंडाजी त्यांना भेटले होते. जंजिऱ्यात घुसण्याची ही योजना जिथे ठरली ते रामेश्वराचे देऊळ आजही तळागावात आहे. हे मंदिर शिवकाळापूर्वीचे आहे. हे मंदिराचा बाहेरील भाग पाहून आपल्याला कळते. तसेच या मंदिराचा दगडी बांधकामाचा आतील भाग सुद्धा आपल्याला हेच सांगतो. याच मंदिरामधील महादेवाच्या पिंडीच्या साक्षीने कोंडाजींनी जंजिऱ्यावरील त्या छाप्याचा तपशील ठरवला होता. मात्र कोंडाजींनी 50 लोक परस्पर जंजिऱ्यात पाठवून त्यांच्यामार्फत किल्ला काबीज करण्याऐवजी आपण स्वतःच त्या सर्वांना आपल्याबरोबर घेऊन ती योजना अंमलात आणण्यासाठी जंजिऱ्यात स्वतः घुसण्याचे कोंडाजींनी ठरवले. कारण ही गुप्त योजना किती धोक्याची आहे, याबरोबरच ती किती महत्त्वाची आहे हे कोंडाजी मनोमन जाणत होते. अशा वेळी आपण स्वतःच सर्व सूत्रे हातात घेऊन तो बेत वाया जाणार नाही याची सर्वतोपरी काळजी घेण्यासाठी, वेळ पडली तर योग्य निर्णय घेण्यासाठी आणि अचूक वेळ साधण्यासाठी स्वतःच जंजिऱ्यात घुसले पाहिजे हे कोंडाजींना माहिती होते. असल्या धोकादायक कामाचे नेतृत्व करणे आणि त्यासाठीचे धाडस हे तर जणू कोंडाजींच्या पाचवीलाच पुजलेले त्यांचे गुण होते. आता यापुढे घडले ते असे.
छत्रपती शंभूराजांनी पाठवणी केल्यानंतर सर्व बेत पक्का करून त्याने म्हणजे कोंडाजींनी तिकडे जाऊन म्हणजे जंजिऱ्यात जाऊन चाकरी धरिली. आत जाऊन दारूखाना म्हणजे दारूकोठार वगैरे जाळवावे, भेद होईल तो करावा असे सांगून ठेविले होते. त्यांनी bataki म्हणजे दासी किंवा गुलाम स्त्रिया खरेदी करून लोकांच्या बायका म्हणजे नकली बायका करून देऊन आपण ही एक ठेवून कबिले सुद्धा म्हणजे कुटुंबासह म्हणून चाकरीस राहिले. जंजिऱ्यामध्ये घुसण्याचे नाटक पूर्ण वठवण्यासाठी कोंडाजींनी सुद्धा स्वतःबरोबर एक bataki स्वतःची बायको म्हणून घेतली होती. ही नकली बायको कशासाठी? तर स्वतःच्या कुटुंबासह चाकरीसाठी आलेली व्यक्ती सोबत बायको वगैरे असल्यामुळे दगा फटका करणार नाही असे सिद्दीला वाटावे म्हणून. इथंपर्यंत कोंडाजींची ती सर्व योजना अगदी सुरळीतपणे पार पडली. कोंडाजी आणि त्यांचे ते 50 सहकारी जंजिऱ्यामध्ये चाकरीच्या निमित्ताने राहून दारूकोठार उडवून देण्यासाठी योग्य संधी शोधू लागले. पण तेवढ्यात अगदी अनपेक्षितपणे एक घात झाला. काय झाले होते तर काही दिवशी म्हणजे एके दिवशी काजी मोहम्मद तालकर याची बांदी म्हणजेच दासी महाराजांचे लष्करात गेली होती. म्हणजे पूर्वी या काजी मोहम्मद तालकराकडे असलेली एक दासी जी त्या काजीने विकली होती ती अशीच विकली जात जात शेवटी कोंडाजींनी ज्या bataki विकत घेतल्या होत्या त्यामध्ये कोंडाजींच्याकडे आली होती. म्हणजे ही दासी कोंडाजींच्या बरोबर आलेल्या लोकांच्या मध्ये कुणाची तरी नकली बायको म्हणून होती. ती महाराजांच्या लष्करात गेली होती. म्हणजे ती जंजिरा किल्ल्यातून दंडाराजपुरीमध्ये असलेल्या छत्रपती शंभूराजांच्या लष्करी छावणीत गेली होती. ती लष्करामध्ये बाजारासाठी गेली असेल किंवा शंभूराजांना गुप्त निरोप देण्यासाठी सुद्धा गेलेली असेल. पण नेमके त्यावेळी काय झाले तर तेव्हा ती तेथे त्याने म्हणजे त्या काजीने ओळखली आणि हबशी यास सर्व वर्तमान सांगितले. म्हणजे जंजिरा किल्ल्यातून ही दासी महाराजांच्या लष्करात कशी काय आली याचा त्या काजीला संशय आला आणि त्याने जंजिऱ्याच्या सिद्दीला तो सर्व प्रकार सांगितला. हा काजी मोहम्मद तालकर एकतर राजपुरीचा स्थानिक तरी असावा किंवा सिद्दीच्या चाकरीतील अथवा त्याच्या ओळखीतील असावा. त्यानंतर सिद्दीने ते समयी चौकशी करिता त्याला सर्व कळले. कोंडाजींचा गुप्त कट उघडकीस आला आणि नंतर फर्जंद याची डोचकी मारली, कोणास बुडविले, कोणी पळाले असे जाहले. जंजिराच्या सिद्दीने कट उघडकीस येताच कोंडाजींचे डोचके मारले म्हणजे कोंडाजींचा शिरच्छेद केला. एका अतीव धाडसी, बुद्धिमान आणि महापराक्रमी वीराच्या रक्ताने जंजिऱ्याची जमीन भिजली.
कोंडाजींच्या जमिनीवर पडलेल्या शिराचे निस्तेज होत चाललेले डोळे आपण स्वराज्यासाठी प्राण दिले या अभिमानाने क्षणभर चमकले असतील, पण त्याचबरोबर आपली योजना उधळली गेली या जाणीवेने, आपला तो बेत अर्धवटच राहिला या काळीज पिळवटणाऱ्या दुःखाने कोंडाजींचे डोळे काही क्षणातच कायमचे मिटले असतील. एका बटकीमुळे आणि तिला ओळखणाऱ्या त्या काजीमुळे कोंडाजींचा तो प्रचंड धाडसी असा डाव, तो गुप्त बेत, ती अतर्क योजना अयशस्वी ठरली होती. पण त्यामुळे कोंडाजींच्या त्या बेताचे मर्म आणि महत्त्व कमी होत नाही. काय आहे ते मर्म आणि महत्त्व? तर सिद्दीचा प्राण होता त्याच्या जंजिरा किल्ल्यात, आणि जंजिरा किल्ल्याचे मर्म होते बळकट बांधणीबरोबरच किल्ल्यावरील अनेक तोफांमध्ये, आणि या तोफांचा जीव होता दारुगोळ्यामध्ये. 1669 सालच्या ऑक्टोबरमध्ये जेव्हा शिवरायांनी स्वतः दंडाराजपुरी काबीज करून सिद्दीला जंजिऱ्यातच कोंडला होता, तेव्हाचे इंग्रजांचे एक पत्र उपलब्ध आहे. हे पत्र 16 ऑक्टोबर 1669 या तारखेचे असून त्यात हेनरी यंग या नावाच्या इंग्रजाने या वेढ्याची जी हकीकत मुंबईच्या ईस्ट इंडिया कंपनीच्या काउन्सिलला कळवली आहे, त्यात तो हेनरी यंग लिहितो, हे स्थळ म्हणजे जंजिरा किल्ला जर सागरावरून सुद्धा कडक वेढा पडला नाही तर जवळपास अजिंक्य आहे. या किल्ल्यात 572 तोफा आहेत आणि अगदी थोड्या सैन्यानिशी याचा बचाव करता येतो. जंजिऱ्यावर 1669 सालीच म्हणजे कोंडाजींच्या त्या धाडसी योजनेच्या 12 वर्षापूर्वीपासूनच तब्बल 572 तोफा होत्या. ही बाब अत्यंत विलक्षण आहे, कारण जंजिरा हा जेमतेम 15 एकराचा किल्ला आहे. त्याला बाहेरच्या तटामध्ये 20 बुरुज आणि बालेकिल्ल्याचे 4 बुरुज मिळून एकूण 24 बुरुज आहेत. बाहेरच्या तटभिंतीची एकूण लांबी आहे जवळपास 4000 फूट. मुख्य तटामधील एकेका बुरुजात कमीत कमी 8 आणि जास्तीत जास्त 14 ते 16 तोफा ठेवण्याची सोय आहे. किल्ल्याचे बरेचसे बुरुज हे दुमजली आहेत, म्हणजे या बुरुजाच्या दोन्ही मजल्यावर तोफा ठेवता येतात. याशिवाय दोन बुरुजांच्या मधील तटबंदीच्या भिंतीत तोफा ठेवण्यासाठी जागोजागी खिडक्या आहेत, त्या वेगळ्याच. म्हणजे जंजिऱ्यावर प्रत्येक 100 फूट लांबीमध्ये सरासरी 15 तोफा होत्या. थोडक्यात प्रत्येक 7-8 फुटावर एक तोफ असे हे प्रमाण भरते. जंजिऱ्याच्या आकाराच्या मानाने तोफांची ही संख्या खूप प्रचंड होती. ती संख्या अगदी आश्चर्यचकित करणारी असून बाहेरून हल्ला करणाऱ्या शत्रूंना धडकी भरवणारीच होती. या तोफांच्या त्या प्रचंड संख्येमुळेच जंजिरा किल्ल्यापासून साधारण 700 ते 800 फूट अंतराच्या आत पुढे कुणी येऊच शकत नव्हते. आता जंजिऱ्यावर असलेल्या तोफांच्या त्या प्रचंड संख्येवरूनच जंजिरा अभेद्य आणि अजिंक्य का झाला होता हे आपल्याला बरोबर लक्षात येते. त्याचबरोबर कोंडाजी फर्जंदांनी दारू कोठारच उडवण्याचा बेत का ठरवला त्याचे मर्मसुद्धा लक्षात येते. दारू कोठार एकदा उडवले की नुसत्या तोफांचा काय उपयोग?
दारुगोळ्याशिवाय तोफा म्हणजे नुसते लोखंडी भंगारच की. दारुकोठार उडवणे म्हणजेच सिद्दीच्या अभेद्य अशा संरक्षण व्यवस्थेलाच सुरुंग लावणे होते. एकदा का दारुकोठार उडवले आणि तोफांच्या दारुगोळ्याचा पुरवठा बंद झाला की मग जंजिरा बाहेरून हल्ला करून जिंकणे अत्यंत सोपे होणार होते. सिद्दीच्या सत्तेचा अंत त्यामुळेच निश्चितपणे करता येणार होता. म्हणूनच कोंडाजींनी जंजिऱ्यातील दारू कोठारच आग लावून उडवून देण्याचा हमखास यश देणारा बेत आखला होता. पण एका बटकीमुळे कोंडाजींचे ते भयंकर जीव घेणे पण तितकेच बुद्धिमान धाडस अयशस्वी ठरले. जंजिऱ्यात शिरण्याचे ते सर्व नाटक व्यवस्थितपणे पार पाडून जंजिऱ्यामध्ये गुप्तपणे शिरणारे कोंडाजी फर्जंद हे आपल्या शिवकालीन इतिहासामधील एकमेव वीर आहेत. कोंडाजींचा तो कट उघडकीस आला त्याच दिवशी किंवा त्यानंतरच्या 2-4 दिवसात दारुकोठार उडवून देण्याचा कदाचित कोंडाजींचा बेत असेल. जर तसे घडले असते तर जसे फक्त 60 मावळे घेऊन कोंडाजींनी panhalagad जिंकला होता, तशाच प्रकारे फक्त 50 लोक घेऊन अभेद्य आणि अजिंक्य मानला जाणारा सिद्दींच्या ताब्यातील जंजिरा जिंकण्याचा कोंडाजींचा धाडसी डाव इतिहासात अजरामर झाला असता. इतिहासामध्ये जर तरला स्थान नसते, पण फक्त ती bataki त्या काजीच्या नजरेला पडली नसती तर जंजिऱ्याचे siddi मुळासकट उखडून समुद्रात कायमचे बुडवले गेले असते, हा विचार आपल्या मनात आल्याशिवाय राहत नाही. पण त्याऐवजी इतिहासाकडून आपल्याला कोंडाजींच्या सिद्दीने केलेल्या शिरच्छेदाची घटना ऐकावी लागते. पण एक बाब मात्र आपल्या मनाला भिडते, ती म्हणजे कडव्या सिद्दींच्या त्या विषारी सापांच्या कोंडाळ्यात त्यांच्याच बिळात शिरून थेट दारू कोठार उडवून जंजिरा काबीज करण्याचा अतर्क्य प्रयत्न करणाऱ्या कोंडाजी फर्जंदांचे काळीज हे वाघाचेच होते. स्वराज्यनिष्ठेने पेटलेला मराठा वीर कोणत्या टोकापर्यंत जाऊ शकतो, किती अफाट धाडस करू शकतो, कसा बुद्धिमान डाव रचून तो अत्यंत गुप्ततेने कसा अंमलात आणू शकतो, हे कोंडाजींच्या या शौर्यगाथेमधून आपल्यासमोर प्रकट होते. पण दुर्दैवाची बाब म्हणजे या धाडसी वीराचे कसल्याही प्रकारचे स्मारक कुठेही नाही. खरे तर जंजिरा किल्ल्यातच कोंडाजी फर्जंदांचे स्मारक होऊन तिथे त्यांच्या शौर्यगाथेचा इतिहास माहिती फलकावर लावला गेला पाहिजे, कारण जंजिरा हेच कोंडाजी फर्जंदांचे मृत्यूस्थान आहे. जंजिऱ्यामध्ये शक्य नसेल तर जिथून जंजिरा किल्ल्याकडे जाणाऱ्या बोटी सुटतात त्या जेट्टीवर तरी कोंडाजींचे स्मारक व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर panhalagadaवर सुद्धा कोंडाजींचे स्मारक झाले पाहिजे. मित्रांनो, कोंडाजी फर्जंदांच्या या दुसऱ्या धाडसी पराक्रमाची शौर्यगाथा इथे संपली. सविस्तर माहिती देण्याच्या प्रयत्नात हा भाग थोडा जास्त मोठा झाला. त्यामुळे कोंडाजी फर्जंद कोण होते, शिवछत्रपतींच्या भोसले घराण्याशी त्यांचा नेमका संबंध काय होता, हे सर्व यानंतर येणाऱ्या एका स्वतंत्र भागात सादर करीन. कोंडाजींच्या जीवघेण्या धाडसाचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला आणि कोंडाजी फर्जंदांचे उचित प्रकारचे स्मारक जंजिरा किल्ल्यात किंवा दंडाराजपुरी गावात व्हायला पाहिजे याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा.
कोंडाजींची ही शौर्यगाथा तुम्हाला आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. एका महापराक्रमी वीराची शौर्यगाथा सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे मराठेशाही प्रवीण भोसले यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.